सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र अम्माला भेटायलासाठी कोणीतरी आला आहे असं लवली सांगतो. तर तेव्हा अम्मा म्हणते, अरे मला इथे कोण भेटायला येणार आहे. तेवढ्यात मात्र नित्या तिथे राजमाला घेऊन आलेली असते आणि राजमाला ती तिच्यासमोर उभी करते आणि ती म्हणते, ओळखलं का? तर तेव्हा ती खूप तिच्याकडे बघते पण तिच्या लक्षात येत नाही, म्हणून ती म्हणते, गौराबाई नाही गं मी हिला ओळखलं. तरीसुद्धा ती म्हणते, एकदा नीट बघ ना. तरी ती पुन्हा बघण्याचा प्रयत्न करते पण तिच्या लक्षात येत नाही. ती पुन्हा म्हणते, खरंच नाही ओळखलं. तर आता नित्या राजमाला खुणवते तेव्हा राजमा म्हणते, तू खरंच नाही ओळखलं ना मला अम्मा आजी? तर अम्मा आजी म्हटल्यावर आता तिला थोडंसं लक्षात येतं. तेवढ्यात ती पुढे म्हणते, मी तुझी लक्ष्मी आहे. आणि हे म्हटल्यावर आता अम्माला खूपच मोठा धक्का बसतो आणि तिला सगळे तिचे लहानपणीचे दिवस आठवू लागतात. लहानपणीचे तिचे व्हिडिओ सगळे तिच्या डोळ्यासमोर येतात आणि तिला बघून आता आम्हाला खूपच आनंद होतो आणि ती तिला प्रेमाने जवळ घेते. आणि हे बघताच नित्याला पण खूपच आनंद होतो आणि इकडे राजमालाही खूप आनंद होतो. दोघी एकमेकींच्या मिठीत जाऊन खूपच रडू लागतात आणि इकडे मात्र त्यांना आनंदही खूप होतो. दुसरीकडे नित्या किचनमध्ये काम करत असते तेव्हा मात्र तिचा बोट कापला जातो. तर इकडे अधिराज खूपच अस्वस्थ होतो आणि सगळ्या डब्यामध्ये हळद शोधू लागतो. तो आईलाही आवाज देतो परंतु आई तिथे काही येत नाही. तर मात्र आता नित्याला फार आनंद होतो की अधिराज तिच्यासाठी खूपच प्रयत्न करतो आहे. त्याला हळद कुठे सापडत नाही म्हणून तो त्याच्या खिशातला रुमाल काढतो आणि नित्याच्या बोटाला बांधतो. हे बघून मात्र नित्याला खूपच आनंद होतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता शालिनी राजमाचा वापर करून नित्याला फसवणार आहे. इकडे ती शालिनी राजमाला म्हणते की तू आता नित्याशी खोटी खोटी मैत्री करायची. तेव्हा आता राजमाचाही नाईलाज होतो आणि ती फोन करून नित्याला म्हणते की मला तुला भेटायचं आहे आणि लोकेशन पाठवते. आणि लोकेशन बघून आता नित्या विचारात पडते की हे कुठलं लोकेशन पाठवलं आहे, पण तरीही तिने लोकेशन पाठवलं आहे म्हणून त्या लोकेशनवरती पोहोचते. ती घरातनं निघाल्यावर लगेचच पाहुणी शालिनीला फोन करून कळ कळवते की नित्या घरातून निघेल निघालेली आहे. नित्या मात्र त्या सुमसाम ठिकाणी पोहोचल्यावर आता तिला खरंच विचार पडतो की इथे कुठे आली आहे. आणि इकडे शालिनीच्या लक्षात येतं की नित्या तिथे पोहोचली आहे म्हणून ती आता म्हणते की आता कायमचा रामराम करायचा बरं का, असं म्हणून तेवढ्यात आपल्याला बघायला मिळणार आहे की नित्यावर सुद्धा आता हल्ला झालेला असतो आणि अधिराज तिथे पोहोचलेला असतो. तो मात्र नित्याला खूपच उठवण्याचा प्रयत्न करतो परंतु नित्या काहीही हालचाल करत नाही आणि अधिराज मात्र खूपच कासावीस झालेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.